अशा प्रकारे कधीकधी साप मोकळ्या ठिकाणी असले तर पकडणं फार कठीण असतं. खरं तरी फॅमिली आतमध्ये आहे आणि हा बीळ आहे तो इथं बिळात होता. हा लगातार मी तिसरा धामण पकडतोय. आज मोठ्या प्रमाणात ऊन पडलं आहे बेळगाव साईडला आणि त्यामुळे साप बाहेर पडत असतील. उंदीर बीड खाण्यासाठी साप आपल्या कंपाऊंडमध्ये अशा ठिकाणी राहतात. आपल्याला आश्चर्य वाटेल, पण सकाळपासून आम्ही पाच साप पकडले. सगळे आर सी सी बंगलोमध्ये अशा ठिकाणी पकडले. साधारण पाच वर्ष वयाचा हा साप आहे. मी आलो तेव्हा हा म्हणजे बाहेर मोकळ्या ठिकाणी होता, खरं तर बिळात गेला तर सापडला नसता. म्हणून एक पाच मिनटं मला कव्हर करावं लागलं शांतपणे, कारण सा साप माणसावरती लक्ष ठेवून जरी असला, हल्ल्याशिवाय त्याला जास्त कळत नाही, लक्षात घ्या. वासानं माणसाला कळत असतंय, पण तरीही आपल्याला आजूबाजूला जेव्हा साप असतात तेव्हा माणसाचा तो जास्तपर्यंत विचार करत नाही आणि आपल्या अंगावर आलं तरच साप जास्त विचार करतोय. त्यामुळे तो हळूवार बाहेर येत होता, जसं मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. पाच वर्ष वयाचा साप आहे. कुछ नाही, कुछ नाही, कुछ नाही होगा. त्यांच्या मांजराला चावेल असं त्यांना भीती वाटते, पण तसं काही होणार नाही माझ्या हातात साप असल्यामुळं. धन्यवाद मित्रांनो.